शिकवणार आहे का आपलं जे ब्लाऊज राहतं आपलं शिवलेलं, तर त्याच्यावरनं माप कसं घ्यायचं, कारण ज्या नवीन राहता बायका तर त्यांना जमत नाही, नवीन शिकणाऱ्या राहता तर माप कसं घ्यायचं. तर मी तुम्हाला आज आपलं जे शिवलेलं जुनं ब्लाऊज राहतं त्याच्यावरनं माप घ्यायचं, मापून ब्लाऊज शिवायचं, तसं तुम्हाला दाखवणार आहे मी आता. आता हे ब्लाऊज आहे बघा, याच्यावरनं आता मी तुम्हाला शिकवते माप कसं घ्यायचं. ते असं हुक लावून घ्यायचं पूर्ण, असं ब्लाऊज टाकायचं आणि असं ताणून धरायचं आपण, असं मोजून घ्यायचं बगलापासून तर दुसऱ्या बगलापर्यंत दुसऱ्या बाजूला. आता हे कितीचं झालं आपलं, ही घडी झाली आपली वीसची, म्हणजे हे किती साईजचं झालं, किती छातीचं झालं, याचे चार भाग करायचे आपल्याला. तर हे चाळीस छातीचं झालं, हे माप वीस आलं. तर समजा नाही कोणाला असं बी जमलं तर आपलं इथून आणि ते हुकापासून घेतलं तरी चालेल. हे बघा, हे बरोबर दहा येतं, तर इथून दहा घ्यायचं आणि आता हे आपलं शिवलेलं माप आहे पूर्ण, इथून दहा आणि आपल्याला त्याच्यामध्ये अडीच दीड इंच मार्जिन घ्यायचं. तर हा टेप आहे ना, तर आपण इथं धरायचं, तर आपलं ते साडे अकराची घडी येते बघा. हे आपल्याला इकडे शिवण्यात जाईन एवढं दीड इंच आणि आपल्या इथून एवढं फिटिंग बरोबर येईल. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे माप घ्यायचं. हे बघा, आता पाठीमागचा भाग घेऊ पहिले आपण, मागची उंची घ्यायची. आता शोल्डरपासून मोजायचं, तर आपलं असं ओढून धरायचं, ते किती येतं पूर्ण, हे बघा साडेतेरा उंची, साडेतेरा उंची घ्यायची आपण कापताना आणि त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, तर आपले चौदा साडे चौदा इंच घ्यायचे पूर्ण लांबी ब्लाऊजची. हे इतकं आपले शिवणे आणि एवढं एक इंच शिवण्यात जाईन आपला, कारण वरतून अर्धा आणि खालून अर्धा इंच पूर्ण. आता हे परत घेऊ मग. आता हे झालं आपला पाठीमागचा भाग. लगेच आपण गळा पण मोजून घ्यायचा, इथून असं ठेवायचं. आता हा गळा झाला आपला शिवून पूर्ण मोजायचा, तर आपला साडेनऊ येतो शिवून पूर्ण, तर तो आपल्याला दहा इंच घ्यायचा, दहा इंच घ्यायचा. समजा आता कोणी जे नवीन असेल ना, तर मी जसं सांगते ना तसं तुम्ही कागदावर लगेच लिहून घेत जा, त्याच्यामध्ये ॲड काय करायचं काही नाही. आता हा गळा साडेनऊचा आहे, तर आपल्याला दहा घ्यायची पूर्ण घडी, दहा.
हे बघा, हा गळा असा आहे ना, तर आपली पट्टी घ्यायची, पट्टी अशी ठेवून घ्यायची आहे बघा, अशी पट्टी ठेवली आहे बघा, साडेनऊ आले बरोबर आलं. असं आखून घ्यायचं आणि मग तो गळा असा असा राऊंड येतो बरोबर. त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं वर शोल्डरच्या तिथं, म्हणजे दहाचा गळा घ्यायचा पूर्ण आपण, साडेनऊ येतो. हे झालं. आता आपलं शोल्डर मोजायचं. आता हे शोल्डर किती आहे आपलं, हे बघा, आता हे आपलं इथं अडीच येतं शिवून, तर आपल्याला शिवून अडीच येतं ना हे, तर आपण इकडं अर्धा इंच घ्यायचं आणि इकडं अर्धा इंच घ्यायचं, तर ते आपलं सव्वा तीन इंच, सव्वा तीन म्हणजे आपलं शोल्डर कितीचं येईन, पूर्ण साडेपाचचं शोल्डर घ्यायचं. तर ते शिवून बरोबर अडीच येतं आपलंवालं शोल्डर, कळलं. आणि आपलं परत लगेच बाहीचं माप बी दाखवून देते तुम्हाला मी. हे बघा, आता बाही आपली ही साडेचारची बाही आहे, साडेचारची बाही आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं अर्धा इंच, अर्धा इंच ॲड करायचं, तर अर्ध पाऊन, हे बघा एवढं वरती व जाईल आणि खाली एवढं येईन, तर बरोबर आपलं साडेचारची बाही येते. हे बघा इथं एवढं शिवण्यात जाईल ना, इथून इथून दोघीकडनं थोडं थोडं शिवण्यात जातं, म्हणून पाच घ्यायचं पूर्ण बाही. आणि ह्या बाजूला पण मोजताना असा राऊंड घ्यायचा. आता हे बगल किती आहे आपलं, हे बघा हे सात, हे सात आहे पूर्ण, इथून सव्वा सात येतं. तर आपलं मोजताना कधी बी अशीच बाई घ्यायची, ही ही बाई अशी ठेवायची आपण, ही मोजून झाली आपली बाई. हा बघा, हा बाईचा आकार झाला आपला असा चौकोनी. आणि ज्यात आपलं बाही इथून ही मोजून घ्यायची. आता आपला हा हा भाग येतोय आपला सात, सात येतं आणि त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं, दीड इंच इथून एक्स्ट्रा घ्यायचं आणि असा राऊंड द्यायचा त्याला. हा आपला सातचा, इथून हा दीड इंच एवढा आणि हा इथून असा एक राऊंड असा करून असा घ्यायचा राऊंड, कळलं. हे मोजून घ्यायचं आपलं जेवढं सात राहिलं ना, ते कोणाचं आठ भरतं कोणाचं नऊ भरतं, तर त्याच्यामध्ये दीड इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे आपलं कसं हे फिटिंग होऊन जाईल इथून एवढं दीड. तर हे किती आलं होतं सात, तर आपलं हे साडेआठचं आलं, कळलं.
आता हा पुढचा भाग आहे आपला. पुढचा भाग कटोरीचा कसा मोजून घ्यायचा. आता हे वरून बघा, हा बघा आता हा गळा आहे, हा बघा हा सहा येतो, शिवून किती आला तो सहा. हे बघा पट्टी ठेवायची अशी, हे बघा शिवून हा सहा झाला. तर आपल्याला शिवण्यासाठी मार्जिन म्हणून आपण हा गळा साडेसहा घ्यायचा. हे बघा हा एवढा अर्धा शिवण्यात जाईन वरती, कळालं. गळ्याची उंची साडेसहा घ्यायची तर तो शिवून सहा इंच येतो. हम्म. आणि आपला हा कटोरीचा भाग बी असं मोजून घ्यायचा. आता बघा हा किती आला वरून शिवलेला, हा साडे अकरा, साडे अकरा. तर आपण तो एक इंच वाढवून घ्यायचा म्हणजे साडेबारा, वर अर्धा इंच जाईल आणि बघा खाली अर्धा इंच जाईल एवढा. हा म्हणजे आपले हे कळलं, एवढा अर्धा वर आणि अर्धा खाली, तर बरोबर आपली ती कटोरी परत शिवताना साडे अकरा येते, कळालं. आणि वरून बी तिथून इथं कटोरीचा आपल्याला भाग हा काप कापायचा आहे ना, तर इथून चार पाच इंच घ्यायचं, कारण शिवण्यात कसं हा शिवून आपला साडेचार झाला, तर म्हणून वरून आपल्याला पाच इंच घ्यायचा, कारण तो कापण्यात जातो ना, वर शिवण्यात जातो तर तो बरोबर साडेचार होऊन जातो पूर्ण. आणि आता आपली हुकपट्टी, हुकपट्टी पण अशी मोजून घ्यायची, बटनाकडनं मोजायची कधी पण हुकपट्टी. हे बघा, हे बघा आता ही शिवून अकरा इंच येते, तर आपल्याला थोडं अर्धा इंच इकडं अर्धा इकडं, तर म्हणून आपण ती साडे अकरा घ्यायची, तर म्हणजे आपली बरोबर पट्टी तयार होते. आणि इथून पण मोजून घ्यायचं. आता ही किती अडीच आली आहे, तर आपल्याला शिवण्यात जाईल ना दोघीकडनं खालून वरून, तर म्हणून ती तीन इंच घ्यायची. बघा इथून एवढं आणि इथून एवढं, तर तीन इंच ही घ्यायची आणि इकडनं मोजून घ्यायचं. इथं किती आहे दोन, तर इथं पण तसंच घ्यायचं, इथं अर्धा इथं इथं आणि अर्धा इथं, तर आपल्याला ती अडीच इंचाची घ्यायची. इथून ही अडीच घ्यायची आणि ही तीन घ्यायची इकडं, तर ती शिवण्यामध्ये बरोबर जाते, तर तीन तीन येऊन जाते, इकडनं तीन, इकडनं आड, इकडनं अडीच येईन आणि इकडनं दोन येते. बघा एवढी. आणि कटोरीचा भाग बी मोजून घ्यायचा आपल्याला कितीची कटोरी पाहिजे. हे बघा ही सहाची आहे पूर्ण, तर मग कापताना आपण इकडनं अर्धा इंच इकडं वाढवून घ्यायचा आणि इकडं अर्धा इंच वाढवून घ्यायचा, म्हणजे ती शिवून बरोबर सहा येते, इकडं अर्धा आणि इकडं अर्धा दोघीकडं, मग तेव्हा ती बरोबर सहा इंच येते.
कळालं? बगलाचा भाग हे बगल असं ठेवायचं, असं मोजून घ्यायचं. हे बघा, हा बगल येते माझं सहा इंच. किती आला हा सहा पूर्ण शिवून. तर आपल्याला अर्धा इंच वर घ्यायचं, तर आपलं बगल ठेवायचं आपण साडेसहा इंच ठेवायचं. तर ते अर्धा इंच वरचं गेला का शिवण्यात तर तो बरोबर सहा इंचाचं बगल येऊन जातं आपलंवालं. आता बघा आपला हा टक्स राहिला, तर टक्सचं मी दाखवते बघा. हा आता हा तीनचा टक्स आहे, इथून तीन आला आपला. हा वरचा टक्स किती घ्यायचा आपण, हा अडीच इंचाचा घ्यायचा. आता हा शिवून किती आला, हे बघा दोन आला हा, कळलं? हा दोन इंच आला तर आपण अडीचचा घ्यायचा, कारण एवढं शिवण्यात गेला अर्धा इंच आणि हा वरून एवढा, तर हा शिवून बरोबर येतो दोन आणि खाली शिवण्यात जातो तो अर्धा इंच, तो अडीच इंच होऊन जातो बरोबर. अडीच इंचाचा टक्स घ्यायचा लांब, कळालं? आणि हुक पट्टी बी दोन इंचाची घ्यायची शिवताना कधी बी, कारण आपण ही फोल्ड करतो ना, ही दोन इंचाची घ्यायची पट्टी. इकडे बी तशीच घ्यायची दोन इंचाची. तुमचे अजून जुने ब्लाऊज वगैरे असेल ना, तुम्ही पण असं माझ्यासारखं माप घ्या आणि तुम्ही पण ब्लाऊजवरनं माप काढून आणि तुमचं एखादं साधं ब्लाऊज असेल त्याच्यावर कटिंग करून, आणि कटिंग करताना अर्धा अर्धा इंच जास्तच कापायचं कापताना थोडं थोडं, कारण जास्त राहिले तर चालतं पण कमी अस नको असायला, तर अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं, मार्जिन ठेवायची. हं आणि आता याच्या पुढचे व्हिडिओ मी अजून परत टाकणार आहे, तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला अजून चांगले काही काही शिकायला भेटेल.